आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी उद्या अठरा तारखेला गुरुवारी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये दोन वाजता येत आहेत निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो किती वाजता सभाबरोबर दोन वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिलं आहे अडीचं पण दोनचं आपण देतोय म्हणजे वेळेवर येथील दोन वाजता टायमिंग दिलेलं आहे अडीच ते पावणे तीन या वेळामध्ये ते बरोबर पोचत दोन चाळीस अर्ज मी साधारण साडे बारा एक च्या दरम्यान अर्ज तीन तीनला येणार आहेत ना पावणे तीन लागणार पाच माणसं नेता येतात त्यामध्ये कोण पालकमंत्री आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या वेग पक्षाची कशी घेऊन जाता येतात आपण पाच माणसंच नेता येतात त्या पाच माणसांना घेऊन अर्ज भरणार आहेत नाही रॅली रॅली प्रदर्शन सभेतच होईल आधी दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी ठरवलं होतं कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं पण उन्हाळा इतका आहे आणि लोकांना त्रास नको शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोनचं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेला आहे आपण पाहत आहात राईट न्यूज बातमी आहे तशी